पुन्हा कंत्राटी भरती. लघुलेखक, कनिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ लेखापाल, ग्रंथपाल, आरोग्य सहाय्यक, शिक्षक सहाय्यक, आरोग्य शिक्षक या सर्व पदांची जवळपास 6830 पदांची कंत्राटी भरती होणार आहे आणि शासनाची याला मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. मित्रांनो, ही एक धक्कादायक बातमी आपल्यासमोर आज आपल्याला पाहायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट आणि महत्त्वपूर्ण न्यूज. वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जवळपास रुग्णालयातील 6830 पदांना शासनाची मंजुरी मिळालेली आहे. मित्रांनो, ही गट क व गट ड या प्रवर्गातील पदभरती आहे. गट क मध्ये 1730 तर गट ड मध्ये 5100 अशा पदांवर कंत्राटी भरती होणार आहे, ज्याच्यामध्ये लघुलेखक आहे, वाहन चालक, शस्त्रक्रियागृह सहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक, कनिष्ठ लिपिक, तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, आरोग्य शिक्षक, लघुटंकलेखक अशा कुशल आणि तांत्रिक पदांचाही समावेश आहे. अशा पद्धतीनं ही गट क आणि गट डची भरती या माध्यमातून कंत्राटी पद्धतीनं होणार आहे आणि यासाठी जी कंपनी आहे ब्रिक्स नावाची, त्या कंपनीला कंत्राट देण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये राजकीय पक्ष आहेत, विद्यार्थी संघटना यांच्या रेट्यामुळं पाठीमागं जी कंत्राटी नोकर भरती होऊ घातली होती ऑक्टोबर 2023ला, ती रद्द झाली. मात्र आता शासकीय वैद्यकीय आयुर्वेदिक होमिओपॅथी महाविद्यालय आहेत, रुग्णालय आहेत, त्याच्यामध्ये गट क आणि गट ड पदामधील जवळपास 6830 पदं जर अशा पद्धतीनं भरली गेली तर प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या लोकांचं काय? त्यामुळे मनुष्यबळ पुरवणाऱ्या कंपन्यांसाठी विभागा स्तरावर निविदा प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. विशेष म्हणजे क दर्जाच्या कुशल मनुष्यबळाचा पदांचाही या कंत्राटी पदभरतीमध्ये समावेश आहे. त्यामुळं अशा पद्धतीचा निर्णय लवकरात लवकर रद्द व्हावा. आता ही पदभरती पाठीमागे ज्यावेळी कंत्राटी पदभरती भरण्याचा निर्णय घेण्यात आला होता, तर ती पदभरती ही महाविकास आघाडीनं केल्यामुळं, महाविकास आघाडीचा निर्णय असल्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याबद्दल विरोध दर्शवला होता. मात्र आता ही पदभरती देवेंद्र फडणवीस सरकारचीच आहे. याबद्दल आता तुम्ही कसं एक्सप्लेनेशन देणार आहे किंवा काय स्पष्टीकरण देणार आहे लोकांना? त्यामुळं आता ह्या पदभरतीला सुद्धा आपल्याला विरोध करायचा आहे मित्रांनो, कारण कंत्राटी पदभरती जर शासकीयसुद्धा झाली तर मग प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या लोकांचं खूप खूप नुकसान होणार आहे. आता याच्यामध्ये महापालिका आहेत, नगरपालिका आहेत, महामंडळ आहेत, या सर्व आणि राजकीय पक्षांनी सुद्धा आंदोलन उभारले होते. तसंच या पद्धतीचं आंदोलन यावेळीसुद्धा उभारावं लागणार आहे. आपण सर्वांनी ते उभारायचं आहे. जवळपास 14 मार्च 2023ला जी कंत्राटी पदभरती आली होती त्याच्यामध्ये 9 कंपन्यांनी नियुक्ती केली होती. आता पुन्हा एकदा अशीच कंत्राटी पदभरती निविदा प्रक्रिया राबवून त्याच 9 कंपन्यांची निवड करण्याचा घाटसुद्धा घातल्याची चर्चा आपल्याला ऐकायला मिळालेली आहे. त्यामुळं हे सर्व रद्द झालं पाहिजे, ज्याच्यामध्ये जवळपास 6800 पदे म्हणजे खूप खूप जास्त पदे आहेत आणि ते कंत्राटी पदभरतीनं भरता येऊ शकत नाहीत, शासकीय पदे आहेत.
तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार, एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार या ठिकाणी ही पदभरती घेत आहे आणि हसन मुश्रीफ यांच्या जवळचे जे निकटवर्ती आहेत त्यांच्या एका माणसाला, त्यांच्या कंपनीचं नाव आहे ब्रिक्स, त्या कंपनीला हे टेंडर देण्याचं काम देण्याचं हे काम चालू आहे आता सध्या. त्यामुळे त्या संस्थेमार्फतच ही प्रक्रिया राबवण्यात येईल असं बोललं जात आहे. त्याच्यामुळं चंद्रकांत गायकवाड हे त्यांचे निकटवर्ती आहेत. त्यांच्या ब्रिक्स कंपनीला हे कंत्राट पुरवण्याचे काम फेब्रुवारी 2024मध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्यांनाच ही पदभरतीसुद्धा करण्यासाठी आता आमंत्रित करण्यात येणार आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळं आपण सर्वांनी आता जोर लावून ही पदभरती थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. हे एक महत्त्वाची न्यूज आणि महत्त्वाची धक्कादायक अपडेट आपल्याला द्यायची होती मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन राहिलेले उर्वरित व्हिडिओ पाहायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.